त्यांना पुढे घे, खाली बसवा त्यांना.
हो हो.
वर्धा शहर येथे तुम्ही जसं सांगितले, जादू टोना करून लोकांचा आजार ठीक करण्याची गॅरंटी घेणारी एक गँग, ते त्यांचे ॲड्रेस राजस्थानचे आहे, ते वर्धा शहरमध्ये फिरते होते आणि एक रहिवासी आहे वर्धाचे शिंदे, प्रकाश शिंदे, ते त्यांचे घरी गेले आणि प्रकाश शिंदे त्यांना ते काय संशय वाटला की यांच्याकडे जे काय कार्यपद्धत आहे ते संशयास्पद आहे आणि त्यांनी लगेच डायल एक सौ कॉल केला. पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचली आणि दहा पंधरा मिनिटात जे काय व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे झालेली होती, जे काय संभाषण झालेला होता त्याबद्दल अधिक विचारपूस करण्यात आली. असा निष्पन्न झाला की हे जे गँग आहे ते दोन तीन महिना अगोदर पण प्रकाश शिंदे यांचे घरात जाऊन त्यांच्याकडून जवळपास पन्नास हजार रुपये असे घेऊन गेले होते आणि त्यांनी त्यावेळीच त्यांच्या साथीदारांनी तसंच त्यासारखाच इलाज केला होता. त्या इलाजची पद्धत अशी अशी आहे की ते एक पाईप तोंडातून लावून ते शरीरच्या जे खराब रक्त आहे किंवा वाईट रक्त आहे ते बाहेर काढण्याचा क्लेम करत आहे आणि त्याच्यानंतर काय एक दो ऑइल आहे त्यांची मालिश वगैरे करून लोकांना म्हणते की जितकी वेळी आम्ही तुमच्या शरीरातून रक्त काढणार प्रत्येक वेळचे ढाई हजार रुपये असा एकूण. मागच्या वेळी चोवीस जगातून रक्त काढला होता तर त्याचे पन्नास हजार रुपये जवळपास घेऊन गेले होते. आता पण त्यांनी असेच प्रयत्न केला तर पोलीस त्या ठिकाणी पोहोचली होती. त्यांनी ते लोकांच्या लोकांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असणारे डॉक्युमेंट्स वगैरे बघितले तर त्यामध्ये वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थचे दोन आधार कार्ड आणि एक आर सी बुक भेटली, त्यावर तिसरी डेट ऑफ बर्थ त्या आरोपीची सापडली. तसेच ते आरोपीची सहकारी दो लेडीज पण त्या ठिकाणी होती, त्यांचे पण आधार कार्ड जर बघितले तर त्यांच्यावर वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थ आहे. तर या गुन्ह्यामध्ये जवळपास एकंदरीत त्यांच्याकडून फॉरेनची करन्सी तसेच काय मंत्र लिहिलेले चार्ट, तसेच काय आजार लिहिलेले आणि त्याचा इलाज कसा होणार ते लिहिलेले मंत्र, तसेच पावडर, काय तरी गोलियां आणि तसेच ऑइल आणि जे वेपन व्हेकल जे त्यांनी वापर केला होता ते, तसेच त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट त्यांनी वापर केले होते ते सगळे पोलिसांनी जप्त केलेले आहे. आणि अगोदर झालेली फसवणूकची रक्कम पण त्यांनी फिर्यादीला देण्याचा प्रयत्न केला होता की मी मागच्या वेळी तुमच्याकडून पाच हजार घेतला होता, ते मी आता परत करावा आहे, ते पण मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहे. आम्ही जे प्रायमरी इंट्रोगेशन जे केलेले आहे त्यामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की ते अधिक ठिकाणी पण गेलेले आहे, पण नेमके कोणते ठिकाणी गेले ते आता माझी अपेक्षा आहे की हे प्रचार माध्यमातून सर्वांना माहिती असा मिळाली तर अधिक लोक शिकायत करण्यासाठी पुढे येऊ शकते. त्यांच्या एक पद्धत आहे की सम फिर्यादीला असं वाटते की आता काहीतरी त्यांचा इलाज होत आहे आणि त्याच्या अगोदर ते पाणी पिण्यासाठी मागत आहे आणि पाणी पिल्यानंतर फिर्यादीला असं वाटते की आता माझा आजार ठीक झाला आणि आता याला पैसे द्यावा लागेल. तर असा अगोदर घडला होता की त्यांनी ज्या ठिकाण ठिकाणी समजा चोवीस ठिकाणी इलाज केला तर त्याचे पन्नास हजार रुपये झालेले, आता पेमेंट करावा लागेल, ते फिर्यादीला असा वाटला. तसेच ते मंत्रचे चार्ट आहे त्यांच्यावर ते काय डिब्बी ठेवून आणि एक पाईप, लहान मेटलच्या पाईप ते वापर करून त्याच्यावर मंत्रोपचार करत आणि ते जे चार्ट आहे त्यावर वेगळे वेगळे क्रिस क्रॉस होऊन असे चार्ट तयार आहे आणि त्यावर वेगळी वेगळी भाषा मध्ये काहीतरी मंत्र लिहिलेले आहे. त्याच्या हिरर्रमहा निर्रहीम असा लिहिलेला आहे एक ठिकाणी. तसेच एक बँक ऑफ कोरियाचा नोट आहे, त्यावर एक त्यांची लीडरची फोटो आहे. तसेच एक डाबर आरोग्यवर्धिनी गुटिका असा चिकट द्रव आहे. तर त्यामध्ये हे सगळेच यांचा वापर करून ते असा इलाज करण्याचा प्रयत्न किंवा ढोंग त्या ठिकाणी करते होते.
कोरिया.
तेच मी म्हणतो, ते काय जे यांच्याकडे जे ऑइल आहे त्यामध्ये टर्पेंटाईन ऑइल आहे किंवा मेंदल ऑइल काय आहे किंवा एक दुसरे तेलची गोलियांची डिब्बी आहे, ते त्यांना मिक्स करून काहीतरी पेस्टसारखा ज्याला आपण प्लाझ्मा किंवा पस म्हणू शकते असा सारखा ते दाखवत होते. ते रक्त नाही, ते फक्त ते हे सगळे औषधींच्या मिश्रण काहीतरी आहे. ते असा दिसता होता जसा असा दिसता होता की ते रक्त आहे आणि फिर्यादीच्या दिशाभूल करण्यासाठी ते वापर करते होते. येस, आमची जे माहिती आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी अध अधिक जे ज्यांचा डेरा होता त्या ठिकाणी दोन अधिक मोटरसायकल होती आणि ते मोटरसायकल घेऊन दोन कमीत कमी दोन पुरुष तर आहे जे पळून गेलेले आहे असं आमची प्राथमिक माहितीमध्ये समोर आलेलं आहे. तसेच जे डुप्लिकेट आधार कार्ड ज्या ठिकाणी तयार झाले, कोण तयार केलं, कसा तयार केले, ते सगळे जर घरी स्वतः घरी बसून जे तयार केलेले आहे तर नाही, पण समजा कोणसे ऑफिसमधून किंवा दुसरे प्रिंटआउट प्रिंटर करणारे लोकांकडून जे प्रिंटआउट घेतले गेलेले आहे तर ते पण आरोपी त्या गुन्ह्यामध्ये होणारच. कारण चारशे वीस जुनी चारशे वीसची कलम सध्या तीनशे सैंतीस तीनशे अडतीस ते लावले आहे. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन का निर्मूलन कायदा याची कलम पण लावले आहे. आणि जे मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्टमध्ये जे ढोंगी किंवा त्याला म्हणते बोगस डॉक्टर, झोलाछाप डॉक्टर असे जे फिरणारे ते पण कलम आम्ही लावले आहे या गुन्ह्यामध्ये.